वारा पिऊन माझा, वारा पिऊन माझा लाटांची घेऊन गती, गलबते सारी आली या रुपेरी किनारी. वारा पिऊन माझा लाटांची घेऊन गती, गलबते सारी आली या रुपेरी किनारी. तुडवून वाळू जनांनी, म्हणजे किनाऱ्यावर लोक आता उतरलेत आणि वाळूतना ते यशासाठी पुढे जात आहेत. तुडवून वाळू जनांनी उंच गाठली शिखरे, तुडवून वाळू जनांनी उंच गाठली शिखरे, माझ्या लाटा वारा म्हणून लाभले किनारे. कुशल त्यांचे जाणाया, म्हणजे यश मिळालंय तर त्यांचं कुशल, त्यांचं पुढे काय होतंय हे जाणण्यासाठी काय करतोय समुद्र. कुशल त्यांचे जाणाया गाज देत गेलो, पवन प्रेमाचे मी उंचीवर धाडत गेलो. कुशल त्यांचे जाणाया गाज देत गेलो, पवन प्रेमाचे मी उंचीवर धाडत गेलो. मजही आस शिखरांची, मजही आस शिखरांची जी प्रगटे लाटातुनी. उंच उंच लाटा उठतायत, आपणही वर पोचावं, शिखरावर पोचावं अशी अपेक्षा आहे समुद्राला. मजही आस शिखरांची जी प्रगटे लाटातून, परी हाय अथांग जरी मी हद्द संपते किनारी. परी हाय अथांग जरी मी हद्द संपते किनारी, हद्द संपते किनारी. धन्यवाद.